नाही ना त्यामुळे. आणि हे बघा, आणि भरपूर क्वांटिटीमध्ये मागितले तर तुम्हाला. हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर हे बघा, तर आता आम्ही साड्या ऑर्डर करण्याचं चालू होतो. बहिणी, मम्मी, मी, आम्ही बसलो होतो सगळ्या काही साड्या पॅकिंग करण्यासाठी. आणि इकडे बहिणी पण करत होत्या आणि माझंही चाललं होतं. तर काल व्हिडिओ टाकला होता आपले रक्षाबंधन श्रावण स्पेशल साडीचा आणि भरपूर साड्या ऑर्डर झालेल्या आहे. सगळ्या काय आज पॅकिंग करण्याचं चालू होतं. पॅकिंग करण्यात भरपूर वेळ गेला आणि सगळ्यांना ताईंना साड्या आवडल्या, भरपूर जणांना अजून घ्यायच्या पण आहे, अजून ऑर्डर केलेलं आहे, अजून काही नवीन माल पण येणार आहे. तर आपल्या व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला खूप छान मस्त साड्या बघायला भेटणार आहे. तर एवढा ऑर्डर मी कुरिअर ऑफिसला देणार आहे आणि ज्या त्यांनी ऑर्डर केले त्यांच्या 1-2 दिवसामध्ये येऊन जाईल. जे काही लांबचे आहे त्यांचे 2 ते 3 दिवस लागेल. तर चला आता आम्ही हे पॅकिंग करतो, म्हणजे कुरिअरला ऑफिसला देऊन येतो. भेटू, bye bye. Hello, good evening सगळ्यांना. तर आज आहे पहिला श्रावणी शनिवार. तर श्रावण पहिल्या शनिवारच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. तर आता सायंकाळचे 6 वाजले आणि आता व्हिडिओची स्टार्ट करते. तर आज श्रावणी शनिवार, शनिवार, सोमवार आणि ह्या महिन्यामध्ये भरपूर असे उपवास असतात आणि आज शनिवारी श्रावण शनिवारी पकडला जातो, सोमवारही पकडला जातो. तर सोमवार तर प्रत्येकजण पकडतं, पण शनिवार आहे ना तर बहुतेक जण पकडतात आणि मी पण पकडलेला आहे शनिवार. आणि चला तर तुम्हाला सांगायचं होतं की म्हणजे कालचा व्हिडिओ टाकला मी, तर सौरभ भाऊ आणि साक्षी बहिणींना बोलवलं घरी जेवायला. तर बऱ्याच ताईंनी खूप कमेंट केलेलं आहे. तर मी सगळं काही तुमच्यासोबत शेअर करत असते आणि आनंदाची गोष्ट असेल ना तर तुमच्यासोबत मी सांगणारच आहे. पण मी प्रेग्नेंट नाही आहे, तर मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, याही व्हिडिओमध्ये सांगते. तर माझी तब्येत थोडीशी सुधारलेली आहे म्हणून तुम्हाला सगळ्यांना असं वाटतंय. आणि आता मी थोडंफार कमी करण्याचा प्रयत्नही करते. तर चला, म्हणजे तुम्हालाही दिसलं त्यामुळे तुम्ही बोलल्या, पण तसं काही नाही आहे. जेव्हा असेल तेव्हा तुमच्यासोबत मी सांगणारच आहे. ती एक आपल्या आनंदाचीच गोष्ट आहे, आपल्या फॅमिलीसोबत मी शेअरच करेल. तर चला आता सकाळपासून तर घरातले कामं रोजचे असतात तेच होते. तर आता स्वयंपाकाला लागली आहे. आज खूप म्हणजे वर्षांनी, खूप वर्षांनी म्हणजे 1 वर्ष झालं, म्हणजे आता मी कुंदेवाडीवरून इथे राहायला आले तर 1 वर्ष झालं. मागे आता दिंडी आली ना तेव्हा चाललो होतो आम्ही, तर 1 वर्ष झालं. तर 1 वर्षांनी आम्ही पदार्थ करतोय आणि तो कुंदेवाडीला नेहमी व्हायचा. तर आज पहिल्यांदा करते मी, काय आहे तर चला बघूया. एकदम सिम्पल आहे. तर पण आम्ही खरंच म्हणजे इथं राहायला आल्यापासून मी बनवलाच नाही तो पदार्थ. आणि काय आहे काय नाही तुम्हाला दाखवतेच मी. आणि खूप आज पहिला म्हणजे शनिवार आहे ना, श्रावण महिन्यामध्ये रिमझिम तर चालूच असते आणि आज सकाळपासून रिमझिम चालू आहे. पण क्लायमेट बघा ना किती मस्त झालं आहे ना, खरंच खूप छान वाटतंय. रिमझिम सकाळपासून चालूच आहे आणि तुम्हाला गॅलरी व्ह्यू पण दाखवायचा आहे, पण एक एक काम निघत गेलं, साड्या ऑर्डर आणल्या, त्यामुळे मला वेळच भेटला नाही गॅलरी व्ह्यू दाखवायला, कारण अजून बाकी आहे, तुम्हाला दाखवेलच मी. चला आता सायंकाळची वेळ झालेली होती. टीव्हीवरती मी देवाचे गाणे लावून देणार, तर पहिले गणपती स्तोत्र असतं तर ते लावून दिलं मी, तर यूट्यूबवरतीच लावून देते. आणि आपली सई झोपलेली होती, आज थोडीशी लेट झोपली, तर ती काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, कारण बऱ्याच ताई आहे ना म्हणजे मेसेज करतात, म्हणजे आपले असतात की सईला मिस केलं, सई दिसली नाही, तर दिसेलच तुम्हाला सई व्हिडिओमध्ये. का आता काय होतं, ती खेळत असते, खूप खेळकर झाली ना, त्यामुळे ती काही जास्त तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही. आणि चला तर आता माझं गणपती स्तोत्र पण लावून दिलं मी आणि मग घरातली लाईट पण लावून दिली. तर सायंकाळच्याच आपल्या घरातल्या सगळ्या काही लाईट अशा लावून द्यायच्या आणि घरामध्ये असं मस्त प्रकाश छान मस्त असं वाटतं. आणि सायंकाळच्या वेळेसची माझी देवपूजा, तर साजूक तुपामध्ये मी भिजवलेल्या वाती आहे ना, तर ते देवासमोर लावते. आता श्रावण महिन्यामध्ये पूर्ण श्रावण महिना मी लावणार आहे. आणि बाहेर पण आहे ना उंबरठ्यावरती ना आपलं वाटेधूप लावलं आणि त्यामध्ये कापूर टाकलं होतं. आईंना चहा करून दिला होता, त्या चहा घेत होत्या. आणि घरामध्ये खरंच खूप छान मस्त असं वाटत होतं. आणि इथे पण आहे ना मी अगरबत्ती लावली. आपल्या इथे पण छोटीशी चूल आहे ना, त्याची पण पूजा केली. आणि त्यानंतर आहे ना आपल्या तुळशीमध्ये पण लावलं. आणि हे बघा ना किती असं एकदम असं देवावर प्रकाश पडला असं वाटतंय ना. तर कोणता पदार्थ बनवला मी, तर डाळ तडका बनवला. खरंच वर्षाने बनवला, इथं आल्यापासून म्हणजे आलं बनवलाच नव्हता. आणि तर मी इथं आल्यावर पहिल्यांदाच बनवला डाळ तडका. आणि त्यानंतर मग मी काही शूट केले नाही. हे आहे दुसऱ्या दिवशीचं शूट आहे सगळं काही. तर आपलं पहिलं काम असतं माझं आवरल्यानंतर आपलं सूर्यनारायणाला पाणी घालणं, दर्शन घेणं, त्यानंतर आपल्या तुळशीचं पूजन करणं, तुळशीला पाणी घालणं, अगरबत्ती लावणं, हे माझं पहिलं सगळ्यात सकाळी उठल्यानंतर काम असतं माझं आवरल्यानंतर. आणि त्यानंतर सईचा डबा वगैरे काय असतो, पण आज होता रविवार होता, तर सुट्टी होती सईला शाळेला, त्यामुळे आज सगळे काही घरी होते, सगळ्यांना सुट्टी होती. छान मस्त आज पण आपला मेनू बनवलेला आहे, काय आहे पुढे बघायलाच तुम्हाला भेटेल. आणि चला आता इथे तुळशीची पण पूजा करून घेतली, त्यानंतर बाहेर पण रांगोळी वगैरे काढून घेतली. आणि आज मस्त साडी घातलेली होती, तर म्हटले चला आज साडी घालू, मनात आलं की घालायची. तर पूर्ण काम आवरेपर्यंत काही होत नाही, पण माझं घरातलं आवरलेलं होतं काम आणि त्यामुळे मग मी साडी वेअर केली, कारण साडी घालून मी घरातलं सगळं आवरू नाही शकत. आणि मग सगळ्यांसाठी इथे सगळं चहा ठेवला होता. बाहेर मस्त सकाळपासून पाऊस पडायला सुरुवात झाली होती. आणि आता श्रावण महिन्यामध्ये कसं असतं, रिमझिम चालूच असते आपली. आणि इकडे मारुतीचं स्तोत्र पण लावून दिलं होतं. आईची देवपूजा पण चालू होती. त्यानंतर आपले स्वामी महाराजांचे गाणे असतात, तारक मंत्र असतो. सकाळी पण माझे आणि सायंकाळी देवाचे गाणे असतात. घरातलं माझं सगळं आवरलेलं होतं आणि त्यानंतर मस्त केली आहे पावभाजी. तर म्हटले चला आज सगळे घरी आहे तर आज मस्त पावभाजी करू. आणि पावभाजी म्हटले सकाळी केली, कारण रात्री केली असते ना ती शिल्लक असते आणि दुसऱ्या दिवशी होता सोमवार, तर उपवास सगळ्यांना. तर म्हटले चला सकाळी करू, थोडीफार शिल्लक राहिली तर आपण रात्री पण खाऊ शकतो ना, अशामुळे. तर मग आम्ही मिस्टरांना आम्ही पाव घ्यायला गेलो, पाव खारी सगळं काही घेऊन आलो. हाय, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता मॉर्निंगच आहे, तर सकाळी उठल्यानंतर घरातली कामं आवरली. आज काही डबे वगैरे नव्हते, आज सगळेच घरी आहे, सुट्टी आहे सगळ्यांना. आणि तर आज आम्ही सगळे आहे, तर म्हटले तर आज छान मस्त मेनू करू. तर आज मस्त पावभाजीचा आमचा मेनू ठरला आहे. मस्त पावभाजी केलेली आहे. तयारी वगैरे काही दाखवली नाही, रेसिपी वगैरे, कारण बऱ्याच वेळा दाखवली आहे. आणि पावभाजीला खूप मस्त असा रंग आलेला आहे, बघितलंच. आणि आम्हाला मेन म्हणजे पावासाठी खूप वेटिंग करायला लागले 15 ते 20 मिनटं, तर कारण ताजे होत होते, म्हणजे एक पण पाव शिल्लक नव्हता, तिथेच घेतो आम्ही. आणि मस्त असे गरमागरम पाव भेटले. काय रे बाळा, हां खाते सई. आणि मस्त भेटले, तर असे ओपनच करून ठेवायला लावले होते त्यांनी, म्हणजे चपटे होणार नाही. गरम पाव आहे ना, दाबून ठेवले की चपटे होतात ना, त्यामुळे. मग जिरा बटर, ब्राऊन ब्रेड ते पण आणले. आपली सई खायला तयार आहे इथे, लगेच बटर खाते, बऱ्याच दिवसांनी आणले. आणि चला आता पावभाजी करते आम्ही, म्हणजे झालेली आहे, त्याला तडका दिला. आता मी पाव गरम करते आणि पाव गरम झाल्यानंतर परत भेटू. Bye bye. पप्पाला आणि तुला मसाला पाव आहे, मसाला पाव बनवला बघ. पॅक धर, असं धर.
मला नाही आवडत. मला असं नाही आवडत.
मग बटर आवडतं तुला?
मला बटर आवडतं.
ओके. ते बघा काय लावून ठेवलंय इकडे. नाईन इथं कांदा कापून ठेवला आहे, लिंबू, कोथिंबीर, सगळी तयारी झाली आहे. मी पाव गरम करते अजून. तर बघा किती मस्त झाली ना पावभाजी. तुम्हाला हे बघून तोंडाला पाणी सुटलं असेल. तर छान झालेली होती, एकदम टेस्टी, हॉटेलपेक्षाही भारी झालेली होती. आणि हे बघा, तर आता मी सगळ्यांना वाढून देण्यासाठी इथं बसलेली होते. आणि आपल्या सईचं मस्त टीव्हीवरती बघून डान्स करण्याचं चालू होते. मला म्हणते मी प्रॅक्टिस करते. तर आता महालक्ष्मीचा कार्यक्रम आहे ना, तर त्याच्यासाठी म्हणे प्रॅक्टिस करते. पण गाण्यांचा आवाज आला असताना तर कॉपीराईट आलं असतं, त्यामुळे मी म्यूट केले. आणि आता मी सगळ्यांना ताट करून देते.
आणि तुम्हीही या मस्त जेवण करायला, मस्त गरमागरम पावभाजी खायला. तर असं गरम गरम बाहेर मस्त पाऊस आणि असं गरम खायला छान वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये तर असं गरमच जेवण सगळ्यांना म्हणजे आवडतं. आणि हे बघा, आपली सई मस्त डान्स करते. म्हटले चला शिकते ना, शिक बाई तू सगळं काही शिक. आणि तुम्हालाही माहिती आहे ती सगळं काही अशी बघते आणि तसंच करत असते. आणि त्यानंतर मग आम्ही सगळे काही मस्त असं सगळं एकत्र जेवण करायला बसलो. छान वाटलं, कारण सकाळी काय होतं, मिस्टर मामा सई नसते तर आईन मीच असते, त्यामुळे मग तर दोघीच जेवण करत असतो. तर आज सगळे घरी होते, तर आम्ही छान सगळे सकाळी पण आज एकत्रच जेवायला बसलो. रात्रीचं जेवण तर आमचं सगळ्यांचं एकत्रच असतं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
चाललोय बाहेर आम्ही, चाललोय बाहेर.
कुठे चाललो?
गणपती बघायला.
हो चला. सईने काय लावलंय हे बघा, शोधून आणते कुठून आणि मला म्हणते असं लावून द्या. किती मोठे आहे माझं ते आणि तिने लावले बघा एवढ्या एवढ्या केसांचा नखरा.
माझे.
हो हो सईच आहे.
मी लहान होती तेव्हाचे.
हां, तू लहान होती तेव्हाच आहे ना, अजून मोठंच आहे का गं? चला आता 5 वाजले, आता मी निघालोय गणपती बघायला.
माता.
असेल तर बघून येतो म्हणले, बघून येऊ, एक चक्कर मारून येऊ. मिस्टरांना सुट्टी आहे तर. आणि आता पाऊस पण थांबलेला आहे. मी बाय बाय. लक्ष्मी चालली का? आमची लक्ष्मी. तर आज रविवार होता, आठवडे बाजार होता, भरपूर इथे गर्दी होती भाजीपाला घेण्यासाठी. आणि आज आम्ही गणपती बघायला आलो होतो. तर येथे ना पूर्ण असे गणपती बाप्पांचे ना सगळे दुकानं लागले जातात, पण अजून काही लागलेले नव्हते. आणि इथे पण आहे ना म्हणजे तिथे गणपती तयार होतात, तिथे गेलो आम्ही घरामध्ये, तिथे त्यांच्या घरामध्ये होते. आणि काही गणपतींचे रंगकाम झाले होते, काही बाकी होते, अजून काही गणपती तयार करायचे होते. तर तेच चालू होतं. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल की अजून भरपूर काम होते गणपतींचे बाकी. पण म्हटले आपण एक चक्कर मारून येऊ, गणपती कसे आहे बघून येऊ. हे बघा अजून भरपूर काम बाकी आहे गणपतींचे. मग आम्ही ना आम्हाला बालगणेश बघायचं होतं इथे, तर मग बघितले आम्ही. तर इथे कृष्णाच्या रूपातला होता छोटासा, आणि तिथे छोटेसे असे वाजंत्री पण होते आपल्या उंदीर मामांच्या याच्यामध्ये. तर ते पण मला खूप जास्त आवडले, पण ते मला घ्यायचे होते, पण त्यांचं पण रंगकाम झालेलं नव्हतं. मग ते बोलले की 15 दिवसांनी या, तुम्हाला सगळं काही भेटेल बघायला आणि छान ते सगळे काही रंगकाम पण पूर्ण होतील. मग म्हटले चला आपण नंतरच येऊ. आणि हा एक गणपती आम्ही इथे बघितला, खूप छान मस्त होता.
आणि हे बघा, माझ्या हातात दिसत आहे ना ते, तर यांना रंगकाम काय केलेले नव्हते. तर मग त्यांना सांगितलं आहे की मला घ्यायचे, तुम्ही रंगकाम करून ठेवा असं.
तर तुम्हाला मी दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये साड्या आणि बऱ्याच साड्या आपल्या ऑर्डर झाल्या आणि भरपूर ऑर्डर आहे, त्यामुळे पुन्हा माल आलेला आहे. आणि आता नवीन पण आपल्या साड्या काही नवीन पॅटर्न पण मागवले आणि श्रावण स्पेशल साडीला तर भरपूर मागणी आहे, कारण साडीचा कपडा सॉफ्ट आणि खूप मस्त आहे, सगळ्यांना आवडल्या. कारण बऱ्याच त्यांच्या पोहोचल्या पण ना सगळ्यांना ना कपडा वगैरे, म्हणजे आम्हाला कमेंट खूप छान मस्त आले.
आणि मला पण 2 कॉल आले होते, पण त्या ताईंचं नाव नेमकं लक्षात नाही आलं. त्या बोलल्या का प्रियंकाला नक्की सांगा का साडी खूप छान भेटली आहे, क्वालिटी पण छान आहे आणि मला खूप आवडली आहे, पण तिला तुम्ही ध्यानाने सांगा गेल्या गेल्या का प्रियंका साडी मला खूप आवडली.
बऱ्याच त्यांना आवडल्या आहे साड्या आता आणि काही ताईंच्या ऑर्डर येतील. तर आता पण मी नवीन माल आणलेला आहे तर तुम्हाला दाखवते. म्हणजे याचा व्हिडिओ तर सेपरेट येईल तुम्हाला साड्या, कारण सगळ्या काही ओपन वगैरे करून दाखवावं लागतात ना. पण म्हटलं चला आता माल खोलते तर तुमच्यासोबत पण शेअर करू. <laughs> त्याच्यावर आपण तरी एक्स्ट्रा मागितला होता ना,
नंतर आलं ना ते ऑर्डर.
पण याची ऑर्डर आपल्याकडे आहे ना. हे बघा, डिझायनर ब्लाऊजच्या पण साड्या मागवल्या आहे काही. आणि डिझायनर ब्लाऊजमध्ये पण वेगळं पॅटर्न आहे, ते तुम्हाला पुढे एका सेपरेट व्हिडिओ बनवेल तेव्हा दाखवणारच आहे. आणि आपल्या श्रावण स्पेशल साड्या भरपूर आणलेल्या आहे, ज्या ताईंना घ्यायच्या असेल त्यांनी लगेच ऑर्डर करा.
व्हाईट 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 व्हाईटच झालंय सगळ्या.
व्हाईट व्हाईट यांना पण होती ना,
याच्यात पण कलर आले ना आता,
याच्यात पण दुसरा कलर आणला आहे, पिंक कलर आणला फ्रेंड.
तो पण व्हायरल आहे ना.
5 6 हे नवीन पॅटर्न आहे, ते तुम्हाला दाखवेलच मी. छान आहे का नवीन पॅटर्न,
काय हो, कुठं बसले?
किती भारी दिसते साडी.
साडी बघ किती छान आहे.
लाल बांधणीमध्ये बऱ्याच त्यांनी विचारलं होतं कलर, ते नाही का साडी आपली 750 वाली, आणि त्याच्यामध्ये पण मग वेगळी डिझाईन आहे, पण लाल कलर आले. हा मरून पण भारी
या साड्या पण राहणार नाही बरं, कलर पॅटर्न खूप छान आलंय.
मरून कलर आपल्याला एवढं म्हणजे दिसलं नाही, पण खडे वगैरे त्याच्यात. पिवळा कलर आहे, पिवळ्याला पण खूप मागणी होती, मला एक दोन ताईंनी विचारलं पण पिवळी नव्हतीच आपल्याकडे ना.
या आल्या पाहिजे
तो भारी आहे.
गुलाबी,
गुलाबीवरचा.
हे पण छान आहे बघ पॅटर्न बघ.
ते पण छान आलं पाय.
खूप नवीन पॅटर्न मागवले, भरपूर साड्या मागवल्या आपल्या कलेक्शनमध्ये.
खूप छान पॅटर्न आलेले आहे आता तर.
किती मस्त आहे पाय ना. हा ना रे, असं वाटतं एक एक काढावं पण काहीच भेटत नाही. मागच्या पण वेळेस असंच झालं, आम्ही बोललो की आमच्यासाठी हा कलर ठेवू, तो कलर ठेवू, आम्ही सगळ्यांनी साड्या काढल्या, पण त्याच साड्यांना खूप मागणी, म्हणजे एक पण साडी शिल्लक राहिली नाही. आमच्याही वाट्याला, मलाही पण श्रावण स्पेशल साडी घ्यायची होती, काढलेली होती पण ऑर्डर होती, तर म्हटलं चला ऑर्डर आहे तर देऊन टाकू आपण, पुन्हा पुढच्या वेळेस घेऊ.
पप्पाला दिसतं का असं कॅमेऱ्याने? हे दिसत.
याही वेळेस असंच झालं, ऑर्डर आली आणि लगेच त्या बुक झाले, असं झालं. त्यामुळे आम्हाला पण आता पुन्हा मागवावं लागेल आमच्यासाठी. हे दोन ग्रीन मागवले होते का तू सोबत?
हा, ग्रीन कलर खूप आवडले ना भरपूर ताईंना, आणि याची डिझाईन तर खूप सुंदर आली आहे.
हा बघ
या पण खूप छान आहे.
छान आहे. हा असा डार्क नाही, असं इंग्लिश कलर आहे ना, असा पिंक.
भरपूर साड्या आल्या आणि खूप छान पॅटर्न पण एक नंबर आहे.
पप्पांना सांगतेय का?
हा, पप्पांना सांगते खूप छान साड्या आल्या.
हे बघा मस्त मस्त आपल्या नवीन कलेक्शन आहे यामध्ये, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आज आला होता तर म्हटलं चला आपण हे काढून वगैरे ठेवू सगळं काही. तर चला तुम्हाला तर आपली श्रावण स्पेशल साडी मागच्या व्हिडिओमध्ये बघितलीच तुम्ही. तर श्रावण स्पेशल साडीला, व्हाईट साडीला खूप जास्त मागणी आहे आणि भरपूर ताईंना पोहोच झाली ना, सगळ्यांना त्याची क्वालिटी, कापड वगैरे सगळ्यांनाच आवडलं, कारण असं कडक नाही, फुगणारं नाही ना त्यामुळे. आणि हे बघा, आणि भरपूर क्वांटिटीमध्ये मागितले, तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये थोडंच दाखवते, पण भरपूर आहे या. आणि ज्या ताईंना घ्यायचे आहे ना त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण एकदम फास्ट बुकिंग होते या साड्यांची. कारण मग तुमची ही ऑर्डर तुम्हाला लवकर भेटेल. आता उद्याच श्रावणी सोमवार आहे पहिला, तर तुम्हाला 1-2 दिवसामध्ये भेटून जाईल. ज्या ताईंना घ्यायचे आहे त्यांनी व्हॉट्सअप नंबर देईल तुम्हाला स्क्रीनवरती, तर त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही हाय करा. तुम्हाला व्हाईट साडी पाहिजे असेल तर व्हाईट साडीची प्राईस फक्त आपल्याकडे 600 रुपये आहे. 600 रुपयामध्ये तुम्हाला असं कापड वगैरे कुठेच भेटणार नाही, आपल्या कलेक्शनमध्ये तुम्हाला भेटतंय. आणि साडीची प्राईस पण खूप कमी आहे. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक साडी पण ओपन करून दाखवली होती, तर आता थोडीशी ओपन करते, कारण काही ह्या ऑर्डर पण आहे ना, आता थोडाफार बुकिंग चालू झालेली, लगेच कॉल वगैरे येतात आणि बुकिंग चालूच आहे आमचे. हे बघा साडीचा कपडा खूप छान आणि मस्त आहे आणि आता भरपूर आणलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला डबल सांगते की ज्या त्यांना पाहिजे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा, कॉल करा, कारण संपून जातात लगेच. कारण काही ताईंना आहे ना त्या एका बांधणीमध्ये कलर पाहिजे होते, पण ते बुकिंग झाले आणि आपण बांधणीमध्ये पण वेगळं पण पॅटर्न आणलेले आहे, तर ते पण तुम्हाला दाखवेन मी. आता वेळ होऊन जाईल ना, तर घरी पण जायचं आहे, त्यामुळे मी तो व्हिडिओ नंतर बनवणार आहे. तर व्हाईट साडीचं कापड खूप छान मस्त आहे, एकदम सॉफ्ट कापड आहे. आणि हे पण मागवलेले याचे पण यामध्ये पण कलर आलेले आहे. हे सगळं काही तुम्हाला कलर वगैरे दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर चला सगळ्यांना बाय बाय.
तर घरी जाताना मस्त अशी पाणीपुरी खाल्ली. बऱ्याच दिवसातून आज बाहेरचं खाल्लं, बाहेरचं थोडं टाळतच होते, पण म्हटलं चला आज खाऊन घेऊ. तर बाहेर पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि त्यानंतर घरी जाऊन मग आपली सायंकाळची पूजा केली. तर तुम्ही पण नक्की मी ज्याप्रमाणे म्हणजे आपली सायंकाळची पूजा करते आणि साजूक तुपामध्ये ना वात लावते ना, खूप प्रसन्न वाटतं. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान व्हिडिओज आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.